राज्यात बहुतांश भागात अद्यापही जोरदार पावसाची प्रतीक्षा कायम आहे. कमाल तापमानात वाढ झाल्याने उन्हाचा चटका वाढू लागलाय, तर तुरळक ठिकाणी पावसाचा जोरही कायम आहे. आज राज्यातील कोकण, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. हवामान विभागाने कोकणातील पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा कायम दिलाय. पुढील चार दिवस कोकणात जोरदार पावसाची शक्यता आहे. तर मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर एक ते दोन ठिकाणी मंगळवार ते शनिवार दरम्यान मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. तर उत्तर महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक जिल्ह्यात मंगळवारी आणि बुधवारी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसंच आज मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी वारे आणि विजांसह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. तर संपूर्ण मराठवाड्यात पुढील चार दिवस हलक्या ते मध्यम पावसांच्या सरींचा अंदाज देण्यात आलाय. तसंच विदर्भातील अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, वर्धा जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी वारे, विजांसह जोरदार पावसाचा इशारा हवामान विभागाने वर्तवलाय. तर उर्वरित महाराष्ट्रातही हलक्या ते मध्यम पावसांच्या सरींची शक्यता आहे. राज्यात बहुतांश ठिकाणी कमाल तापमानाचा पारा तिशीच्या पार आहे, त्यामुळे उन्हाचा चटकाही जाणवू लागलाय. तर काही भागात ढगाळ वातावरणात ऊन सावलीचा खेळ सुरू आहे. मागील चोवीस तासात सोलापूर येथे राज्यातील उच्चांकी चौतीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. तर मध्य, पूर्व आणि वायव्य भारतात मान्सून सक्रिय असल्याने पुढील सहा ते सात दिवस तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.